खूप सारा मित्रांनो, मी भावेश राणे आणि मी तुमचं स्वागत करतो Bhavesh Rane Vlogs मध्ये. तर मित्रांनो नमस्कार. आता सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि मी आता हे फॉर्मल कपडे याच्यासाठी घातलेत की आमच्या कॉलेजमध्ये आहे साडे डे आणि टाय डे. तर माझ्याकडे टाय नाही आहे, तर मी टाय घालणार नाही. हे बघा, मी असंच आता नॉर्मली घालणार आहे. आणि सर्व सर बोललेले की ब्लेझर पण घाला. हा माझ्याकडे ब्लेझर आहे, ना माझ्याकडे टाय आहे, अशातलं काहीच नसल्यामुळे मी नॉर्मली घालून जाणार आहे बस. मग आता फटाफट आपण आपला नाश्ता करू. कपडे तर घातलेलेच आहेत, नाश्ता करू आणि मग निघू कॉलेजला. आणि कॉलेजमध्ये जाऊन बघू की माझ्या मित्रांनी कुठच्या कुठच्या प्रकारचे म्हणजे असे फॉर्मल वगैरे घालून आले, कोणी कसा फॉर्मल घातलाय ते आपण बघू. मग चला. तर मित्रांनो बघू शकता, हे आहेत माझे शूज. आता मला माहिती नाही की हे माझ्या फॉर्मल कपड्यावरती चांगले वाटतील की नाही, पण जाऊ दे, आपण घालायचं काम करायचं.
तर मित्रांनो, हा आहे माझा आजचा नाश्ता.
तर मित्रांनो आपला जो नाश्ता आहे तो आता झालेला आहे. तर आपण लवकर बुटं घालू आणि कॉलेजला पळू, कारण की ना आता वाजून गेले सहा आणि आता झालेत सहा पंधरा आणि माझं कॉलेज आहे ते सातचं. तर आता चला निघू, मग चला बुटं घालू.
तर असा आहे माझा आताचा लुक. मला माहीत नाही की हे बूट चांगले वाटतात की नाही, जाऊ दे. चला आता आपण निघू कॉलेजला, कारण की खूप लेट झाला.
नो, मी एक एक गोष्ट विसरत चालले. आता मगाशी रुमाल विसरलो आणि आता घराची चावी. हे बघा, चावी विसरलो असतो तर मला अख्खा दिवस घराबाहेर राहावं लागलं असतं. तर मग घेतली आता चावी आणि चला आपण आता निघूया. मित्रांनो मी आता कॉलेजमध्ये आलोय आणि हे बघा इकडे माझे मित्र. तो बघा मित्रांनो, आयकर गणेश आणि मित्रांनो मी हे दाखव, मी जरा दाखव त्यांना.
हा आमचा भावेश बघा, पूर्ण फॉर्मल घालून आलाय.
मित्रांनो आता आम्ही कॉलेजमधून खाली आलोय चाय पिण्यासाठी. हे बघा
चप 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 भावेश ब्लॉगर चप.
मित्रांनो, मी पहिल्यांदा कॉलेज कॉलेज चालू असताना मी इथं खाली आलोय चहा प्यायला मित्रांसोबत.
ए दाब्या आदित्य,
हे पण आजच्या दिवसापुरती, नेहमी नाही येत.
ए चिअर्स चिअर्स, चहाची चिअर्स.
काय संपल्यावर आदित्य थांब थांब थांब, पण जाऊ दे.
हे पण घरात वेगळं समज.
अलगत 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 हे करायचं मध्ये.
बघू नको.
आता आमचं चाय चाय पिऊन झाली आणि आम्ही खाली आलो तर बघा आमच्या इथं फोटो सेशन सुरू झालंय. ए
तर मस्तपैकी आता आम्ही मस्त फोटो काढलेत. विचारा पाहिजे याला, मस्त कोट वगैरे घालून आम्ही फोटो काढले. मी ना यांनी माझ्या याच्यावर कोट सूट नाही करणार, बेकार वाटेल. आता मस्त फोटो काढला आणि आता जातोय जातोय आम्ही वरती. आणखीन आता मित्राचा फोन आलेला, तो बोलला की सर्व इथे जमलेत तर लवकर वरती येणार तर सर ओरडतील, म्हणून आता आम्ही चाललोय वर. आपला जो काय फोटो सेशन झाला, फोटोशूट झाला आमचा, ते एक नंबर होता. तर आता आपण भेटू कॉलेज सुटलं, कॉलेज सुटल्यावर नाही भेटू.
तर मित्रांनो, आज आपला formal day tie day side day आहे, तर त्याच्यामध्ये एन्जॉय करण्यासाठी आमच्या शिक्षकांनी क्विजचा गेम ठेवला होता प्रश्नोत्तरांचा. तर चला आता आपण तो प्रश्नोत्तरांचा गेम पाहूया. तर मित्रांनो, वर्गामध्ये खूप आवाज असल्यामुळे तुम्हाला तिथे समोर काय बोलते ते ऐकायला येत नसेल. फक्त सरांचा आवाज आला तर येत असेल, पण जे विद्यार्थी आहेत आन्सर देणारे त्यांनी आन्सर दिलेला ऐकायला येत नसेल, त्यासाठी सॉरी, कारण की वर्गात खूप आवाज होता. मित्रांनो, मला नाही वाटत की तुम्हाला याच्यातलं काही कळत असेल, कारण की मला स्वतःलाच काही कळत नाही की कोण कोणाला प्रश्न विचारते आणि कोण उत्तर देते ते. तर मग जाऊ दे, आपण पुढचा व्लॉग बघूया. इथे ह्याला इथेच थांबवतो मी.
फट्टू
देख, फ्री फायर की मैच लगाई, हार गया, जीरो सात से हार गया हो.
हा हा झिरो सात. आणि तुला काय बोलायचं झिरो सात आणि हा <laughs> नाही तर काय म्हणताय.
चालू है, चालू है. अबे हा, अबे चालू आहे.
<laughs> अजून अजून काय बोलायचं? अजून काय बोलायचं?
मला वाटलं मजाक करतोय की.
अजून काय बोलायचं?
रडला रे बिचारा, जाम रडला.
कोण कोण कोण?
हा गौरव, दाखव त्याच्याकडे, दाखव दाखव त्याच्याकडे. तो बघा, तो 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 बघा बघा बघा, नीट बघा तो कसा आहे बिचारा. झिरो चार ने हरवलं, झिरो चार. ते पण एकदा नाही, आठ वेळा, आठ वेळा, आठ.
तर मित्रांनो तर मित्रांनो आता आमचा जो क्विजचा जो प्रोग्राम होता तो पूर्ण झाला आणि आता आम्ही चाललोय घरी. घरी म्हणजे घरी ना, आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जाणार आहे, तिथून मग जाणार घरी.
हे बघा चमडी पोरं.
तर मग चला आपण जाऊ. हा बोल.
हा बघा, हा गौरव, हा गण्या चिकण्या, हा तर्व, हा दाबू म्हणजे बापू, हा आदित्य.
हा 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 चला.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण की अजून पण खूप पुढे आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठी होईल. तुम्ही सेकंड पार्ट बघायचा.